अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते, शून्य जमा खाते, शाखेमधून व्यवहार, एटीएम कार्ड सुविधा, स्वस्त दरात कर्ज उपलब्ध, प्रोसेसिंग शुल्क वाजवी दरात. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक, आपुलकीने वागणारी माणसं.
अंबरनाथमध्ये धोकादायक इमारतीचा स्लॅब कोसळून दोन भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अंबरनाथ शहरातील धोकादायक इमारतीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अंबरनाथमधील बी के बी रोडला राहुल इस्टेट परिसरात सरस्वती इमारतीचा तिसऱ्या मजल्याचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर कोसळल्याने दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना दुपारच्या सुमारास घडली. यामध्ये जखमी झालेल्या दोन्ही तरुणांवर उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. तर जखमी तरुणांची नावं देव लोगानी आणि भरत लोगानी असं आहे. हे दोघेही भाऊ आहेत. घरात आराम करत असताना अचानक इमारतीचा स्लॅब कोसळल्याने हे दोन्ही भाऊ गंभीर जखमी झाले आहेत.
मैं बेडरूम में बैठा था तो मैं सेकंड फ्लोर पे था, तो थर्ड फ्लोर वाले का फ्लैप नीचे गिरा, फिर मेरे घर का भी मेरे ऊपर गिर गया फ्लैप। मेरे छोटे भाई को लगा मेरे साथ और मम्मी पापा हॉल में थे। उनको ज़्यादा नहीं लगा, उसको यहाँ पे सर पे स्टिच लगा है, बाकी मुझे पीठ पे लगा है बस। पीठ पे बैक स्पाइनल कॉर्ड में थोड़ा स्वेलिंग है। अचानक से एकदम फ्लैप गिर गया, कुछ समझ नहीं आया। मैं मोबाइल चला रहा था, बैठा था मैं बस।
घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचून मलबा हटवण्यात आला आहे. तसेच इमारत खाली करण्यात आली आहे. या घटनेची चित्तथरारक माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
हा, ते एकदम आवाज आला. आम्ही बाजू बाजूच्या वेळेला माझ्या फ्लॅटमध्ये होतो, तर एकदम आवाज आला तर धावत गेलो कुठं आहे, तर ते रडाचा आवाज आला. तिथे पाहिलं तर दोन मुलं आतमध्ये दबलेले होते. त्यांच्यावर खूप सारा म्हणजे स्लॅब पडलेला. आम्ही दोघांनी हटवला तो. तर मग एक जो बाहेर होता त्याला राहू दिला, जो दबेल होता त्याला काढलं तर दहा पंधरा मिनटं लागले काढायला. तर श्वास वगैरे बिलकुल बंद होता त्याचा. मग थोडंसं बसून ठेवलं त्याला, तर श्वास वगैरे आला. नंतर अजून मटेरियल वगैरे हटवून त्याला बाहेर काढून ॲम्ब्युलन्स वगैरे त्याला घेऊन गेलो. नाही, आमचं तर आम्ही ते बिल्डरला वगैरे दाखवणं चालू आहे, चालू आहे गोष्ट त्यांच्यासोबत, बिल्डरसोबत रिडेव्हलपमेंटकरिता गोष्ट चालू आहे.
अराऊंड अर्धा पाऊण तासापूर्वी शेजारी आवाज आला काहीतरी पडल्याचा. आम्ही आमच्या शेजारी होते. जेव्हा बघितलं तर आतली जी लेडीज आहे ती जरा भेदरलेली होती. आत गेलो, सगळा धुवारा होता, काहीच कळत नव्हतं की घरात कोण आहे किंवा नाही. आम्ही गेलो, बघितलं तर दोघं मुलं बेडरूममध्ये सगळे असे दबा दबलेले होते ढिगाऱ्याखाली. एकाचा लहान मुलाच्या डोक्याला इथे मार लागलेला, रक्त वाहत होतं, त्याला टाके पडले होते बहुतेक, त्यालाही बाहेर काढला.
त्याला टाके पडले.
आणि लहान मोठा मुलगा जो होतो सतरा अठरा वर्षाचा, तो ढिगाऱ्या खालीच होता. त्याला शोध घेऊन सगळा ढिगारा बाहेर काढून त्याला बाहेर काढलं. त्याला कमरेला बऱ्यापैकी मार लागला आहे. तर आता ट्रीटमेंट चालू आहे. सव्वीस सत्तावीस वर्ष झालीत बांधकाम होऊन, शहाण्णवचं बांधकाम आहे.
नाईन्टी सिक्सचं बांधकाम आहे, सत्तावीस वर्ष झाले.
आणि आता त्याला सोसायटीला मला जरा तेरा वर्ष झालीत. चालू होतं प्रोसेसर की बिल्डरला बोलून एखादं कन्स्ट्रक्शनला जायचं, चालू आहे, ती पण प्रोसेस चालू होती. अ, अद्यापर्यंत नाही. ते आज येऊन गेले नगररचनावाले, बघू आता ते नोटीस देतील. तर आम्ही जे रहिवासी आहेत आता इथून बाहेर पडण्याचा विचार करतो आहे. वरचा जो स्लॅब आहे तो तिसऱ्यावर आला आहे, तिसऱ्यावर आणि दुसऱ्यावर आला आहे. नियर बाय प्रत्येक घरात एक लहान मुलं आहे. त्या घरात इथे दोन मुलं, एक तेरा वर्षाचा, एक सतरा वर्षाचा होता. हे दोघं इंजर्ड आहेत. ते चौघं आहेत घरात. प्रत्येक बिल्डिंगमध्ये चार ते पाच मेंबर्स आहेत आणि प्रत्येक घरामध्ये एक लहान मुलगा आहे. माझी स्वतःची दोन मुलं आहेत. माझ्या बाजूला माझ्यासमोर एक दोन लहान मुलं आहेत, वरच्या माळ्यावर दोन लहान मुलं आहेत आणि सगळी मुलं जवळपास पाच ते सहा वर्षाच्या आतलीच आहेत. हीच दोन मुलं होती जी सगळ्यात मोठी होती. माझी स्वतःची रूमचं स्लॅब पडला होता बेडरूमचा. सकाळी सात वाजता आम्ही झोपत होतो. नशीब तर की आम्ही हॉलमध्ये होतो म्हणून वाचलो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three.
मॅक्सिलाईफ hospital हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.